मित्रांनो, राज्य लोकसेवा हक्क अधिनियम कायदा 2015 नुसार राज्यातील प्रत्येक नागरिकांना महसुली सेवा घरबसल्या प्राप्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. याच माध्यमातून या सेवांचा लाभ मिळावा यासाठी aaple sarkar सेवा पोर्टलची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. या पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही विविध प्रकारचे प्रमाणपत्र असेल किंवा दाखले असेल ते घरबसल्या काढू शकता. अशा पद्धतीची व्यवस्था सरकारच्या माध्यमातून नागरिकांसाठी या ठिकाणी व्यवस्था अवेलेबल उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे काही aaple sarkar portal आहे यावरती तुम्हाला यासाठी जे काही नवीन अकाउंट तयार करावे लागतील आणि त्यानंतर तुम्ही जे काही सर्व्हिसेसचा विविध प्रकारचे जे काही या ठिकाणी दाखले असेल किंवा प्रमाणपत्र असेल, जसे की कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, नॅशनॅलिटी असेल, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे तुम्ही जे काही त्यानंतर स्मॉल लँड होल्डर सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीने विविध प्रकारची जी काही तुम्ही सेवा असेल किंवा मग या ठिकाणी जी काही सेवाचा या ठिकाणी तुम्ही लाभ आहे ते घेऊ शकता. तर यासाठी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे या वेबसाईटवरती तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना आपण व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु अकाउंट कुणाचं तयार करायचं नेमकं यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजन असते. तर महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी अकाउंट कुणाचं तयार करायचं आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, या वेबसाईटवरती नवीन अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं आणि अकाउंट कुणाच्या नावाने तयार करावं लागते कोणत्या केसमध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarthonline YouTube channel. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही सेवेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अकाउंट तयार करावं लागते. यासाठी तुम्हाला अकाउंट तयार करताना तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढत असाल किंवा नॉन क्रिमिनल काढत असाल स्वतःसाठी, तर या केसमध्ये तुम्हाला तुमच्या वडिलाच्या नावाने अकाउंट तयार करावं लागते. बेनिफिशियरीमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव टाकावं लागते, मग मुलगा असो किंवा मुलगी असो, या अशा पद्धतीने तुम्हाला याचा जे आहे ते अकाउंट तयार करून लाभ घेता येते. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आता समजा तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढणार आहात तर यामध्ये अकाउंट तुमच्या वडिलाचं राहील आणि यामध्ये डॉक्युमेंट जे आहे ते तुमच्या वडिलाचेच असणार आहे, फोटो वगैरे सर्व वडिलाचे डॉक्युमेंट असणार आहे. तुमचं यामध्ये फक्त TC आणि यामध्ये बोनाफाईड असेल किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल, अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट्स तुमचे असणार आहे. तसेच तुमचं नॉन क्रिमिनलमध्ये सुद्धा अकाउंट वडिलाच्या नावानं असेल आणि जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्या या ठिकाणी वडिलाचे राहतील आणि बेनिफिशियरीमध्ये तुमचं स्वतःचं नाव येईल आणि डॉक्युमेंट जे आहे ते फक्त बेनिफिशियरीमध्ये डॉक्युमेंट जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते वडिलाचे असतील, परंतु जे काही TC असेल आणि कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा मग बोनाफाईड सर्टिफिकेट असेल किंवा दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल, एवढे डॉक्युमेंट बेनिफिशियरीचे राहतील. बाकीचे जे काही आधार कार्ड असेल किंवा रेशनिंग कार्ड असेल, ॲड्रेस प्रूफ हे वडिलाचं राहणार आहे. हे झालं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल संदर्भात. आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आता उत्पन्नाचा दाखला असेल, उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने वडिलाचं अकाउंट राहील आणि बेनिफिशियरीमध्ये ज्यांच्यासाठी दाखला काढायचा आहे त्यांचं इथे असणार. आता वडील नसतील तर तुमच्या आईच्या नावाने तुम्हाला अकाउंट तयार करायचं आहे. आणि आता हे झालं इन्कम सर्टिफिकेट. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट. डोमेसाईलच्या केसमध्ये आता तुम्ही तुमच्यासाठी काढायचं असेल, तुम्ही 18पेक्षा वय कमी असेल तुमचं, तर तुम्हाला तुमच्या वडिलाच्या नावाने अकाउंट तयार करायचं आहे. डॉक्युमेंटसुद्धा वडिलाचे राहतील सर्व, बेनिफिशियरीमध्ये तुमचं नाव राहील, TC वगैरे TC सुद्धा तुमची राहील. अशा पद्धतीचं हे डॉक्युमेंट आणि हे झालं. तुमचं जर वय 18पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला स्वतःच्या नावाने फक्त डोमेसाईलची केसमध्ये सांगत आहे, तुमचं स्वतःच्या नावाने अकाउंट तयार करावं लागेल. आणि कास्ट आणि नॉन क्रिमिनल काढायचं असेल तर तुमचं जरी वय 18पेक्षा वर असेल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या नावाने अकाउंट तयार न करता तुमच्या वडिलाच्याच नावाने अकाउंट तयार करायचं आहे. हे कास्ट आणि नॉन क्रिमिनलच्या बाबतीत सांगत आहे. बरेच जण बरेच वेळा विचारतात अकाउंट कोणाचं तयार करायचं, डॉक्युमेंट कोणाचे अपलोड करायचे. तर या संदर्भातलं आता तुमचं या ठिकाणी सर्व क्लिअर झालं असेल असं मी समजतो. आता महत्त्वाचं म्हणजे या वेबसाईटवरती अकाउंट तयार केल्याच्यानंतर बेनिफिशरीमध्ये समजलं पाहिजे तुम्हाला कोण आहे. बेनिफिशरी म्हणजे लाभार्थी, जो ज्यांच्यासाठी आपल्याला सर्टिफिकेट काढायचा आहे तो बेनिफिशरी, आणि जो काही ॲप्लिकंट आहे तो अर्जदार आहे. तर यामध्ये आता जसं की नॉन क्रिमिनल काढत असताना तुम्हाला नॉन क्रिमिनलला अप्लाय करण्या अगोदर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो. तर उत्पन्नाचा दाखला सांगितलं मी कशा पद्धतीने अर्जदार वडील राहतील, बेनिफिशरीमध्ये विद्यार्थ्याचं नाव येईल, सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अर्जदाराचे असणार आहेत. आणि नॉन क्रिमिनलला अप्लाय करताना सुद्धा सेम बेनिफिशरी या ठिकाणी मुलगा किंवा मुलगी राहील, अर्जदार वडील राहील, डॉक्युमेंटसुद्धा वडिलाचे राहील. फक्त त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा या ठिकाणी बस हे दोन डॉक्युमेंट किंवा TC असेल हे विद्यार्थ्याचे राहील, बाकीचे डॉक्युमेंट वडिलाचे राहणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो कोणाचं अकाउंट तयार करायचं, कोणत्या केसमध्ये कोण बेनिफिशरी कोण ॲप्लिकंट हे तुम्हाला समजलं असेल असं मी समजतो. तर आता मित्रांनो अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं या वेबसाईटवरती त्याची माहिती जाणून घेऊया. आणि अकाउंट तयार केलं झालं की मग तुम्ही
पोर्टलवर अकाउंट तयार करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक खाली मिळून जाईल. इथे आल्यानंतर न्यू युजर रजिस्टर here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कोणाच्या नावाने अकाउंट तयार करायचं आहे ते आधीच सांगितलेलं आहे मी कोणत्या केसमध्ये. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, इथे मोबाईल नंबर टाकायचा 10 अंकी, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP येईल, OTP टाकून घ्यायचा आणि युनिक युजरनेम तयार करायचा आहे, जो की आत्तापर्यंत या पोर्टलवरती कोणीच यूज केलेला नसेल असा. तर आता तुम्हाला यासाठी युजरनेम टाकून पाहावं लागेल आणि चेक अवेलेबिलिटीवरती क्लिक करायचं आहे. हा युजरनेम अवेलेबल आहे की नाही. तर सिम्पलमध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर टाकू शकता, तो युनिक असेल आणि कोणी यूज केला का नाही, अवेलेबल आहे की नाही ते सुद्धा पाहू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे, तुमचं नाव @123 आणि तो पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. आणि ॲप्लिकंटचं इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल. आणि डेट ऑफ बर्थ टाकायचे, एज ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर जे काही चेकबॉक्स आहे यावरती टिक करायचं आहे आय ॲक्सेप्टवरती आणि रजिस्टर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इंग्लिशमध्ये नाव व्यवस्थित टाकायचं आहे, मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाते. OTP वगैरे टाकून घ्यायचं आहे. तर मी युजर नेम जे आहे ते आधार नंबर इथे टाकलेला आहे आणि हा युजर नेम जे आहे ते अवेलेबलसुद्धा आहे, त्यामुळं ते चेक अवेलेबल आहे की नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुमचं इथे युजर नेमही झालं आणि पासवर्डसुद्धा तुम्ही स्वतःच तयार केलेला आहे. यापेक्षा वेगळासुद्धा तुम्ही पासवर्ड तयार करू शकता, अल्फाबेट नंबर याचं कॉम्बिनेशन करून आणि रजिस्टरवरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने तुमचं अकाउंट जे आहे ते तयार होऊन जाईल. आता जे युजर नेम तयार केला होता ते युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आणि या पोर्टलवर ज्या काही सेवा उपलब्ध आहेत या सेवाचा लाभ तुम्ही घेऊ शकता. सेवाचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा या संदर्भातले भरपूर असे व्हिडिओ बनवले आहेत. खाली कमेंटमध्ये प्लेलिस्ट मिळेल, या प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा जे आहे ते सर्व्हिस घेऊ शकता. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय maharasht.